लातूर जिल्ह्यातील औशाचे आमदार abhimanyupawar यांनी नागपूर अधिवेशनामध्ये औसा तालुक्यातल्या एका अत्यंत महत्वाच्या विषयाला हात घातल्याने सभागृहामध्ये तो मुद्दा उपस्थित केला. मुद्दा होता मतदारसंघामध्ये असलेल्या अवैध दारू विक्रीचा किंवा दारू धंद्याचा किंवा या अवैध दारूमुळे मतदारसंघामधले तरुण किंवा त्या तरुणांचं आयुष्य, त्यांचे संसार कशा पद्धतीनं वाया जात आहेत, उद्ध्वस्त होत आहेत, यावर अत्यंत चांगला प्रश्न आमदार abhimanyupawar यांनी विधानसभेमध्ये उपस्थित केला. सरकार त्यावर आता काय कारवाई करत आहे ते भविष्यात आपल्याला बघायला मिळेल. परंतु याच प्रश्नाबरोबर आणखीन एक अत्यंत महत्वाचा प्रश्न जो आमदार abhimanyupawar यांच्याकडून वारंवार दुर्लक्षित का होतोय, त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. abhimanyupawar एक अत्यंत होतकरू आमदार आहेत, कार्यतत्पर आमदार आहेत. प्रत्येक विषयाला न्याय देण्याचा ते सातत्याने प्रयत्न करतात. हजारो कोटी रुपये विकासाच्या कामासाठी आणून तालुक्याचा विकास करण्यासाठी त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवात केलेली आहे. मग ते औसा शहर असेल, तालुका असेल किंवा औसा विधानसभा मतदारसंघामध्ये असलेली निलंगा तालुक्यातील जी महत्वाची गाव असतील त्या सगळ्या गावांच्या विकासासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून, प्रयत्न करून या मतदारसंघातल्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मतदारसंघामध्ये त्यांच्या मताप्रमाणे ते जेव्हा मतदारसंघामध्ये फिरतात तेव्हा सगळ्या महिला त्यांना सातत्याने सांगत असतात की आमदार साहेब, अवैध दारूमुळे किंवा बेकायदेशीर दारू आमच्या गावामध्ये येते आणि ते बेकायदेशीर दारूमुळे आमच्या घराचा, संसाराचा, आमच्या मुलांचं वाटोळं होत आहे, आपण याकडे लक्ष द्या आणि ही गोष्ट बंद करा. खरं म्हणजे हा मुद्दा विधानसभेमध्ये उपस्थित करण्या इतका मोठा होता का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे abhimanyupawar साहेब जर एसपींच्याकडे जाऊन बसले असते, लातूरच्या एसपींच्याकडे, अमोल तांबे यांच्याकडे, आणि त्यांनी सांगितलं असतं की हे बंद झालं पाहिजे माझ्या मतदारसंघातलं, तर ते बंद झालं असतं. परंतु आमदार साहेबांनी तसं का केलं नाही? थेट विधानसभेमध्ये जाऊन त्यांच्या हातामध्ये आता काय मिळणार आहे? कारण ही सगळी बाब ही पोलिसांची बाब आहे, police यंत्रणांची बाब आहे. ते कशा पद्धतीने हाताळतात ते आपल्याला भविष्यात बघायचं आहे. आपला आजचा हा मुद्दा नाही. आपला हा मुद्दा आहे की आमदार abhimanyupawar ज्या औसा तालुक्याचे आमदार आहेत, ज्या शहरामध्ये abhimanyupawar यांचं सुंदर घर आहे किंवा अभिमन्यू आता औसा हळूहळू अभिमन्यू पवारांच्या नावानं ओळखला जातो, त्या औशामध्ये या अत्यंत छोट्या असलेल्या म्हणजे केवळ 32,000 मतदार असलेल्या शहरामध्ये 15 ते 22 लॉजेस या 3-4 वर्षाच्या काळामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. आता लाॅज या प्रवाशांसाठी असतात, बाहेरून फार मोठ्या व्यापारासाठी आलेले लोक लॉजवर थांबतात किंवा प्रत्येक गावामध्ये लाॅज असल्या पाहिजे.
अनेकांना रात्री ज्यांचा ज्यांचा मुक्काम होईल त्यांच्या आरामाची सोय होते. या सगळ्या गोष्टी लॉजसाठी चर्चेला जातात किंवा महत्वाच्या असतात. परंतु औसा या शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर लातूर आहे. लातूरमध्येही शेकडो लाॅज असलेल्या किंवा मोठे हॉटेल असलेले आपण सगळेजण पाहतो आहोत गेल्या अनेक वर्षापासून. औसा हे फार मोठं व्यापारपेठ नाही किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून औशात व्यापारासाठी येऊन औशात मुक्काम करणाऱ्या व्यापाऱ्यांची संख्या 0 इतकी आहे. किंवा औसा एखादं असंही पर्यटन स्थळ नाही जे पर्यटनासाठी आलेल्या लोकांसाठी लॉजची अवस्था आहे किंवा त्याच्यासाठी एवढ्या सगळ्या 10-15 लाॅज औशात पाहिजेत अशी परिस्थिती नाही. तर मग या लाॅज उभ्या कशा राहिल्या, कोणी उभ्या केल्या, का उभ्या केल्या, या लॉजवर नेमकं काय चालतं, हा अत्यंत गंभीर प्रकार आहे. खरं म्हणजे abhimanyupawar साहेबांनी या विषयाकडे लक्ष द्यायला पाहिजे. औसा केवळ ऐतिहासिक आहे म्हणून चालणार नाही किंवा औशाची परंपरा ही अत्यंत जुनी, शेकडो वर्षाची धार्मिक परंपरा आहे, राष्ट्रीय एकात्मतेचं शहर आहे, अशा प्रकारचं भाषण देऊन सुद्धा नाही चालणार आहे. तर या अशा नाथांच्या औशाला किंवा ज्या औशामध्ये नाथांचं खूप मोठं संस्थान आहे, ausekarmaharajांचं खूप मोठं संस्थान आहे किंवा औशाची सगळी मंडळी ही धार्मिक वृत्तीने चालणारी मंडळी आहे. शैक्षणिक संकुल औशामध्ये आता अत्यंत चांगल्या पद्धतीने चालतायत आणि abhimanyupawar आता राजकीय शक्ती पूर्ण हातात घेऊन तालुक्याच्या आणि शहराच्या विकासासाठी त्यांनी सातत्याने काम सुरू केलेलं आहे. इतकंच काय तर एक अत्यंत महत्वाचं केशव_बालाजी_मंदिर औसा तालुक्या लातूर जिल्ह्यामध्ये अत्यंत सुंदर असं केशव_बालाजी_मंदिर उभा करण्यात आलेलं आहे. म्हणजे ऐतिहासिक ठेवा असणारं, धार्मिक ठेवा असणारं, सांस्कृतिक ठेवा असणारं हे शहर आणि या शहरामध्ये 15 लाॅज उभा राहिलेले आहेत. या लॉजमध्ये अवैध धंदे चालतात, या लॉजमध्ये देह विक्रय चालतो. या सगळ्या लाॅज एका दुसरी वगळता या देह विक्रयाचे अड्डे बनलेले आहेत. दररोज लातूरहून, निलंग्यावरून, तुळजापूरवरून किंवा आसपासच्या भागांमधून या लॉजवर अवैध धंदे करणाऱ्या मुली किंवा देह विक्रय करणाऱ्या महिला या लॉजवर आणल्या जातात आणि या लॉजवर देह विक्रय होतो. या लॉजवर देह विक्रय होत असताना ह्या लॉजची जी मालक मंडळी आहे ही मालक मंडळी लाखोवर पैसे सध्या कमवते आहे आणि किलोवर सोनं सुद्धा खरेदी करते आहे. गंभीर बाब आहे. ठीक आहे, मालकाने काय करावं हा मालकांचा विषय असला तरी या शहरामध्ये इतक्या प्रमाणामध्ये अवैध धंदे सुरू असताना औशाचे police याकडे का दुर्लक्ष करतात हा एक अत्यंत महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. दुसरी गोष्ट जी Ringanच्या खास टीमच्या पाहण्यात आलेली आहे की शाळकरी मुली किंवा महाविद्यालयातल्या छोट्या मुली किंवा ज्यांचं वय कमी आहे, 18 वर्षाच्या खालच्या मुली सुद्धा लातूरवरून काही मंडळी, काही तरुण अशा मुलींना मग काही पैसे देऊन असेल, फोर्स लावून असेल, काय जे असेल, काय प्रेमात असेल, जे काय असेल ते असेल, त्या सगळ्यांची अगदी औशाला या लॉजवर गर्दी असते आणि इथे देह विक्रयाचा अत्यंत घटिया आणि घनिष्ठ काम औसा शहरात सातत्याने सुरू असतं. या भागामध्ये राहणारे लोक सातत्याने यावर भाष्य करतात की हा प्रकार बंद झाला पाहिजे, या प्रकारापासून औसेकरांना उसंत घेता आली पाहिजे की या लॉजेस ज्या ज्या भागामध्ये पसरलेल्या आहेत त्या ती नागरी वस्ती आहे, ते काही शहराच्या बाहेरच्या या सगळ्या लाॅज नाही आहेत, त्या शहरातल्या लाॅज आहेत आणि नागरी वस्तीमध्ये त्या सगळ्या स्थापन झालेल्या आहेत. लोकांची तिथं घरं आहेत, लोकांच्या घरामध्ये महिला मुली सगळेजण तिथे राहतात आणि या सगळ्यांच्या डोळ्यासमोर असा अश्लाघ्य गंभीर गलिच्छ प्रकार औशामध्ये या लॉजवर सातत्याने होतोय, दररोज होतोय, नित्य नियमान होतोय. आपण म्हणाल तुम्ही एवढं जोरदार बोलताय तर तुमच्याकडे काही पुरावा असायला पाहिजे. शॅम्पल म्हणून काही व्हिडिओज मी आपल्याला दाखवतो, केवळ शॅम्पल म्हणून. औशातल्या या सर्व लॉजवर चालणाऱ्या सर्व व्यवसायाचे व्हिज्युअल Ringanकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ते हवे असतील किंवा police विभागाला जर हवे असतील, त्यांना जर ते दिसलं नसेल तर ते Ringanकडे उपलब्ध आहेत. काय करतात नेमकं police मला कळत नाही की असे सगळे गलिच्छ प्रकार होत असताना या सगळ्या गलिच्छ प्रकाराचा सामाजिक स्वास्थ्यावर नेमका काय परिणाम होईल, मुलींवर काय परिणाम होईल, तरुणांवर काय परिणाम होईल, शहराच्या एकूणच समाज जीवनावर अशा वाईट गोष्टीचा काय परिणाम होईल, ही गोष्ट पोलिसांच्या का लक्षात येत नसावी? देवेंद्र फडणवीसांचे police इतके नगरगट्ट कसे झालेले आहेत किंवा त्यांना आपल्या कर्तव्याची थोडी जाणीव का नाही, असा गंभीर प्रश्न निर्माण होतो. या लॉजच्या प्रत्येक लॉजला औशाचे police सुद्धा भेट देतात, हा नाही असं नाही, त्याचे व्हिज्युअल उपलब्ध आहेत. परंतु पंढरीचा वारकरी जसा आपल्या गावावरून पांडुरंगाला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपल्या गावाकडे परततो, असे हे police हे या लॉजचे वारकरी झालेत. वारकरी त्यांची नित्याची वारी असते, त्यांची वेळ ठरलेली असते की कधी कुठल्या लॉजवर जायचंय, कोणाला भेटायचंय आणि त्यानंतर आपलं काय हप्ते वगैरे घेऊन कसं परत जायचं. अरे काय चाललंय काय? औसा हे औशाची ही अशा पद्धतीने जर औशाच्या प्रगतशील औशाला या लॉजेस जर कलंक असतील, प्रगतीच्याकडे abhimanyupawar जर औशाला घेऊन जाणार असतील आणि या लॉजेसवर चाललेले अवैध अत्यंत घाणेरडे धंदे हे जर औशाच्या वैभवाला, औशाच्या संस्कृतीला, औशाच्या धार्मिक महत्तेला काळीमा फासत असतील तर या सगळ्याच्या सगळ्या लाॅज बंद झाल्या पाहिजे.
त्या सरकारने बंद केल्या पाहिजे, त्या अभिमन्यू पवारांनी बंद केल्या पाहिजे, त्या पोलीस प्रमुख अमोल तांबे यांनी तातडीनं या प्रकरणावर लक्ष घातलं पाहिजे आणि त्यावर कारवाई केली पाहिजे. किंवा औसा police स्टेशनचे PI असतील, त्यांचे सर्व कर्मचारी असतील, का कारवाई करत नाहीत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि मी बोलतो हे खोटं आहे, हे लाॅज चालवणारे सगळे फार सज्जनग्रस्त आहेत असा जर पोलिसांचा काही समज असेल तर त्यासाठी आपल्याकडे पुरावा उपलब्ध आहे आणि हा पुरावा औशाच्या पोलिसांनाच नाही तर जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना किंवा राज्याच्या गृहमंत्र्याला देण्याची आपली पूर्णपणाने तयारी आहे. या सगळ्या गोष्टी कशासाठी? औशासाठी, औशाच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी. औशाच्या या लाॅज शेजारी राहणारी जी नागरी वस्ती आहे त्या नागरी वस्तीमध्ये ज्या आमच्या आया बहिणी राहतात, देवेंद्र फडणवीसांच्या लाडक्या बहिणी राहतात, त्या बहिणीच्या प्रतिष्ठेसाठी हा प्रकार किंवा हा सगळा प्रकार बंद झाला पाहिजे, तो बंद केला गेला पाहिजे. औशातल्या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी, कुठलाही पक्ष असो, भाजप असो, शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सगळ्यांनी एकत्र येऊन या अत्यंत गलिच्छ प्रकाराच्या विरोधामध्ये मोहीम उघडली पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे आणि हे घाणेरडे प्रकार बंद झाले पाहिजेत, पूर्णपणाने बंद झाले पाहिजेत. भविष्यामध्ये हे प्रकार जर बंद झाले नाही तर हे सर्व पुरावे घेऊन काही सामाजिक संस्था थेट आता न्यायालयात सुद्धा धडक देण्याच्या तयारीत असल्याची खात्रीलायक बातमी आपल्यापर्यंत पोहोचली आहे. बघूया, हा भाग ऐकल्यानंतर औशाच्या पोलिसांना काही जाग आली, औशाच्या पोलिसांनी काही कारवाई केली तर तेही तुमच्या समोर ठेवेल, किंवा जिल्हा पोलीस प्रमुखाने यावर तातडीने काही ऍक्शन घेतली तर तांबे साहेबांचंही कौतुक केलं जाईल. औशाचे आमदार abhimanyupawar साहेबांनी या विषयावर रोखठोक भूमिका घेऊन हा प्रकार बंद करण्यासाठी जर काही कारवाई केली तर त्यांचंही पुन्हा अभिनंदन करण्यासाठी मी आपल्या समोर येईल. आज जसं त्यांनी अवैध दारू या विषयावर राज्याच्या अधिवेशनामध्ये नागपूरच्या आवाज उठवला, अशाच पद्धतीनं या अत्यंत अवैध पद्धतीनं चालणाऱ्या किंवा वैध पद्धतीनं चालून अवैध व्यवसाय करणाऱ्या देह विक्रयाचे अड्डे बनवून ठेवलेल्या सगळ्या लॉजवर कारवाई झाली पाहिजे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.